नाशिक पेठ महामार्गाजवळ सावळघाटात चालत्या वाहनावर चढून मालाची लूट करणारी सराईत टोळी दिंडोरी पोलिसांच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 5 सप्टेंबर 2025ला पेठ बाजूकडून नाशिककडे येणाऱ्या एका मालट्रकमधून साबणाची चोरी झाल्याचा गुन्हा दिंडोरी पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस पथक मिळालेल्या माहितीने लगेच तांत्रिक विश्लेषणाद्वारे सदरचा गुन्हा सुरगाणा तालुक्यातील सराईत गुन्हेगारांनी केल्याची माहिती मिळताच पथकाने रवींद्र अंबादास दळवी, माधव चंद्रशेखर, लालू गोरख पवार, गणेश हौशीराम कडाळे, आनंद भास्कर पवार, दिनेश नामदेव गवारे, चेतन प्रभाकर चारोस्कर, संजय प्रभाकर बेंडकोळी या आरोपींना ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. सदरची कामगिरी ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाने दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन आमारी, मनोज खुळे, अल्ताफ शेख, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय गायकवाड, नागेश गायकवाड, पोलीस हवालदार गुलाब पवार, विश्वनाथ काकड, पराग गोतुर्णे, कमलेश देशमुख, प्रदीप शिंदे, पोलीस अंमलदार दिलीप राऊत, प्रवीण भोईर, झामरू सूर्यवंशी, दशरथ साबळे, विशाल पैठणकर, प्रकाश गायकवाड, अविनाश आहेर, ललित जाधव, तांत्रिक विश्लेषण विभागाचे पोलीस हवालदार प्रदीप गिलीबिले, प्रदीप बहिरम आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.